श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान
श्री नामदेव तुकाराम भगवान की जय.
हरे हरे. श्री गणेशाय नमः. श्री सीतारामचंद्राय नमः. सोडविना सीता सुंदरी सुर सोडविना निजन गजरी सुरवराचे जय जय कार्य नगरी परवेश.
मारुत्र्या सूर आणि धीर आहेत, सांगायला टाइम नाही आहे. फार बारीकीचं रामायण असले त्या टायमाला आहे. मी रामाचा भक्त असले त्या टायमाला लक्ष्मणाला उठवील, रावणाला मारील, बिभीषणाची स्थापना करत मी रामाचा दूत आहे. बोला.
इतके केल्या वीरा सर्वता तुझ्या ढळून येते मी रघुनाथा, वाया चुकवू नको आता उठ
ए रामा, इतकं केल्याशिवाय तुला ढळू देणार नाही, हलू देणार नाही. मी हनुमान आहे, तू राम आहे. चल चटकन.
दूर लक्ष राहायचे ना भेजरे स्वामी त्वास बाधा पावे ऐसे न धरावे राघवे गिने गावे युवदासे.
ए बाबा, असले तर असं करू नकोस रामा, चटकन चल.
युवदा धर्म साधीचे दुसऱ्या लागे सूर्यवंशाशी आणि सकळा ते मारवीशी हात्या घेशी निजमाता.
जे बरोबर नाही असले रामा, असले त्या टायमाला तुझं पण असले त्या टायमाला ते खरं करून दाखव.
पूर्वी शिष्टाईचे वेळे तुझो दिशी अंकुळे एका वाचवणी बाबा बळे दिने सकळे केले मारो.
शिष्टाच्या वक्ती भगवंता तुया नसले एकासाठी समजायला मारणं बरोबर नाही म्हणून इतका तू कृपाळू आहेस, दयाळू आहेस, मग तुला आता का निष्ठुर झाला? लक्ष्मणाला सोडून तू इथं का आला?
आई साकर पाडू रघुनाथा नवी संबसी निज भक्ता ते सकळ रणे सांडिता दयालुता काय झाले.
ऐसा कृपाळू तू रघुनाथा, तू भक्ताला इसरत नाहीस आणि आता का तू निष्ठुर झालास? बोला.
स्वर्ग चिंतित सुरवर रावणा मारलेला रामचंद्र बंध सोडविला समग्र निरंतर वाट पाहते.
तुया असले पान केलेला आहे, रावणाला मारील, 33 कोटी देव बंदेखान्यातून सोडवील, बिभीषणाची स्थापना करील आणि वाल्मिकाचं खरं करून दाखव.
रुचि वाल्मिकाच्या भाषा नागता सुराज राम मारिला रावणास त्या बोलास पासाच करे.
समजे देव समजे असे वाट बघायला लागलेला रावणाला मारणार आहे म्हणून साने ते करून दाखव.
ते पाळावे वेदासी सरक्षावे पुराणाची नुरंगावे ऋषी वचनाची प्रज्ञाशी श्रीराम. त्या ते प्रतिज्ञा साच करी रावणात जीवे मारे शरणागताचा कैवारे निजभक्ता करी उल्हास.
खरं करून दाखव रामा असले त्या रावणाला मार, बिभीषणाची स्थापना कर.
अशोकवनी के मादारी अडकली सीता सुंदरी तिशी सोडविन जर करी चिंता करी विभीषणा.
मान पतिव्रता सीता माता असले अडकलेली आहे, त्याची सुटका कर रामा. वाच
हा पुंडलिकावर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान.
यानंतर दत्तराव महाराज वाचक आणि दौलू मामा सूचक. केंद्रे महाराज.
ए राहू दे, सांगायला काय पटपट जातो.
जत्रा महाराज, जत्रा महाराज वाचा दोन वया.
महाराज या.
सहावा अध्याय याला सातवा
हो चला चष्मा तर घालताय की हो.
राम महाराज आहेत. सखाराम महाराज, राम महाराज आहेत की
हो घालतो.
सातव्यात बसवा की आता काही राहिली तर. राम महाराज.
किती वय आहे
सातवा अध्याय आहे की पूर्ण
85.
हा.
वया किती वया माझी?
वया किती झाल्या? बाबा राहिली की.
हरी हरी पुंडलिका वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
दुसऱ्याला सांगायला बसवायचं होय महाराज.
श्री गणेश हनुमा अशोक कोणीके माझारी अडकवली सीता सुंदरी तिची सोडवणी झळकरी अभिषेक करी विभीषणा. तुझे आपण रघुनाथ पाऊल घाल सर्वता तुझ विना मी सकवरता आसरता भूभार.
ए रामा, तुझ्या सोय आम्ही कसं पाय असले टाकावं, तुझ्या सोय असले आम्ही कसं काय करावं रामा, मी इतका झालेला आहे, तुझ्या सोय आम्ही कसं पाय टाकावं बोला.
किती पास निर्वाण कशासाठी धरशी मौन तुझं विना करी गमन ते तिची प्रमाण आता.
कामून मोहन धरतोस कशासाठी इतका असले त्या टेमाला तू झालास असले त्या टेमाला रामा बोल चाल.
नमन तुझे अपयशी लोटांगणी चरणाशी बहु झालो कासावी किरणी काशी नमसता.
तुला लोटांगण घालतो, नमस्कार घालतो, उठ चाल.
आसू आले दोही डोळा गात्री कपती सजळा सर्वांगी कळवळ चालला कपी विकळ उपाय.
इतका झालेला आहे, थरथरान कापा लागले त्याचा.
देखता कपीचे चिन्ह श्रीरामी प्रेम गण व्रत झाला मृत्या पण दे भावाशी जाण विसरला.
दोघ जण असले त्या विसरले.
नाटवी ते दोही वरती नाटवी वर्णाश्रम जाती नाटवी सूर संतती जळलीवरती श्रीरामी.
दोघांच्या याच्यामध्ये भरताला भरत आठवना, हनुमंताला हनुमान आठवना, विधेय अवस्था दोघं झालेली आहे.
नाटवी क्रियाक्रम नाटवी धर्मा धर्म नाटवी स्वरूप नाम भरत सप्तरूप परिवला. एरीकडे कपी अंधळ झाला अतिशय पण श्रीराम इथं होणे कोण मन संपूर्ण लक्षण.
इकडं हनुमान म्हणू लागले असायला पाहिजे कोण रामासारखं दिसतो आहे,
श्रीराम सदृश ते एकांश उणा नाही रूप लावण्य गुण काही उणे नाही श्रीरामा. हनुमान नेता कामे कशा मूर्ती तनु देखा काशी पितांबर सूर्यका स्वरूप देखा साजिरे.
काय असायला पाहिजे जर काही नाही असं रामासारखा दिसतो आहे.
कपी विचारी मनात तव भरत झाला सावचित घालून लोटांगण त्वरित कपिनाथ विनविला.
भरत सावचित झालेला आहे आणि लोटांगण घालून काय विचार.
तू रामाचा निज भक्ता सखा जीवलग हनुमंत रामादेशी नित्यांकित रामशिवीत सर्वदा. मी श्रीरामाचा धाकटा बंधू भजन वीण मामेंदू नायकी श्रीराम कथा बंधू अभागे श्री मी एक नाके श्रीरामाचे नाम नाटवी श्रीरामाचे कर्म देखे श्रीरामाचे प्रेम भजन धर्म मी एक.
ए हनुमंता, मी असले त्या मला भरत आहे, रामाचा धाकटा भाऊ असले त्या मला आहे.
तू सबागे कपिनंदना सबागे श्री श्रीराम भजना रामे विन नेन शरणा प्रेम गणा श्रीरामी.
तुझ्या ध्यानात मनात अगर राम भरत स्तुती करू लागलेला आहे.
सर्व इंद्रियाच्या ठाई राम कोंदला तुझे रामा वाचून नेनेस काय म्हणून हे पायी निमित्त. आजी 14 वर्ष पटी कपी तुझला वाघ कुठी ऐकली श्रीरामाची गोष्टी तेने कोटी अवस्था.
14 वर्षाच्या नंतर हनुमंत असले तो भेटलेला हा तुझ्या मुखातून एकच आहे.
ऐका बया श्रीराम कथा अंतरी अनिवार्य अवस्था बघतो तमा कपिनाथा उदारता नसावी. अनिशेची चिंतित जे कोणी सांगेल रामचरित्र आधी तू भेटलाशी येत तरी साध्यंत मज सांग.
रामाची चरित्र सांग, कोट लक्ष्मण पडलेला आहे, कोट युद्ध झालेला आहे. रामाची समजे कथा सांग हनुमंता असं म्हणून भरत म्हणू लागलेला आहे.
उलंगुनी जाशी ते तरी मज होईल प्राणांत तुझ कोफीर रघुनाथ उपेक्षिल भरत काय म्हणून
माझ्या आजा उलवण करू नकोस, रामाची कथा सांग. तू रामाची कथा ना सांगितली मी वाचणार नाही आहे. एकाला वाचितो एकाला मारतो कर, मला कथा सांग.
तिकडे स्वामी स्वामी नाही की माझा प्राण जाईल उभय संकटी शिल शिल ईश्वरी बोल तुझ लाविल.
याला उठी तो मला मार.
साधना मनी वंचून मज द्यावे समाधान आहे कोणी कपिनंदन लोटांगण घालीत.
इकडे लक्ष्मण उठला, मला राम कथा सांग मला.
मज सांगता व्रतांत लंब लागो येतन उदया येताची भास्वतन होईल घात सौमित्रा.
ही सूर्यवंशी असले त्या टाइम कसं उलवण पडेल.
ब्रह्मशक्ती महादारुण वर पळतर किरण सौमित्राचा जाईल प्राण म्हणून त्वरेने जातशे.
अरे बाप्पा असले ते लोक त्या टायमाला सूर्य निघल म्हणून मी गडबडीत चाललेला आहे. कसं निघते मला मी बघतो.
जरी प्रीती सौमित्राशी रामाची पाहू तरी गोऊ नको मदशी औषधीशी उद्या.
अरे मला गो नको झाले, मला चटकर जायचं असले त्या टाइम लक्ष्मणाला उठवायचे, पहिली पंगत बसवायचे.
पुंडलिकावर हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम रामचंद्र भगवान की जय.
राजा रामचंद्र भगवान. धन्यवाद महाराज. यानंतर कुमार महेश महाराज, वाचक म्हणून कुमार महेश आणि सूचक म्हणून हरिभक्त परायण दौलतराव महाराज डिग्रजकर.
चटचट सांगा, चटचट सांगा.
ऐका मंडळी, सगळे पुंडलिक म्हणा. तुमच्याशी माझी विनंती, सगळे पुंडलिक म्हणा, जेवढे तेवढे पुंडलिक.
श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान पवन सुत हनुमान महाराज की जय.
की जय.
श्री संत मोतीराम महाराज की, श्री संत कोंडजी बापू महाराज की जय.
मोतीराम महाराज, संत कोंडजी महाराज.
करा सुरू महाराज.
जरी प्रीती सौमित्राची श्रीरामाचे पाहू इच्छिसी, तरी गोविंद कोमलसी औषधी देऊ नंदे.
नवलय माठ्या सांगे रामामध्ये भरताला राम म्हणजे तुमचे 5 2-3 वयाची सेवा आहे आणि तुमच्या पुढे मी अशा प्रकारचा मोठेपणा सांगणार. आता हे स्पष्ट शब्द निघणार का निघणार? वय कोणते? मोतीराम महाराजाचा असणारे गुरु आहेत. जाऊ द्या तिकडे जाऊ नका, मोठेपणा सांगत नाही, खऱ्याला काही घोर नाही. पण मला एकच म्हणायचं, ऐकणं ही सेवा आणि सांगणं ही सेवा. दुसरी गोष्ट महत्वाची, रामा उशीर लावू नको, वेळ झालाय असं म्हटलंय म्हणून लागलं इथं.
तुझ माझे लोटांगण शीघ्र घ्यावे आज्ञापन, विलंबी होईल महाविघ्न प्राण लक्ष्मण सोडेल.
वा हा हा तू मोठा उशीर लावला तर विघ्न होईल. विघ्न येतात कुठं? अरे एक विघ्न नाही परमार्थामध्ये आणि विघ्न येतं. देवाचं नाव घेतलं की विघ्न येत नाही असं. चला महाराज
एक ताक पीजे एक ताक पीची मात भरत क्रोधे कृतांत उदयता भास्वत करती घात तयाचा.
बर ऐका भास्वत माताच्या आजीला भरताला राग आला, मला कसा दिवस निघते बघतो. दिवसाची काय म्हणते आणि इतकी शक्ती आमच्या भरताची, कसं केलं लवकर रागायचंय.
वाहतो श्रीरामाची आन वृत्तांत न सांगता संपूर्ण तत्काळ माझा जाईल प्राण अर्ध क्षण न लागता.
हा ऐका चला, देवाची शपथ घेऊन सांगतो, सांगितलं तर मी वाचतो आणि तुझं नाही सांगितलंस तर माझा अंतकाळ आताच्या आता होईल असा भरत म्हणू लागला.
एक वात उदात्यासी दुई जाते जीवे मारिसी इतुकडे सुख नव्हे श्रीरामासी कपी जाणसी ते करी.
हा हा चला काय करावं तू ऐक एकाला मारायला तर एकाला उचलायला.
माझा प्राण जाईल जेत शत्रुघ्न तत्काळ करील घात, तिघी माता त्वरित प्राणघात करतील.
बर एवढं झालं तर मग तीन मायात ना कौशल्या सुमित्रा आणि कैकेयी हे सगळ्यात चोख करते येईल. पुंडलिका वरदे हरी ठेवल ज्ञानदेव तुका पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज सद्गुरु मोतीराम महाराज.
श्री ज्ञानदेव तुकाराम.